Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय अठरा आणि अध्याय अठरा मध्ये जाण्यापूर्वी आम्ही छोटीशी प्रार्थना करूया. सर्व समर्थ तारणाऱ्या देवा, खरोखर तू थोर महान आणि जिवंत देव आहेस. हे प्रभू, प्रत्येक वाईटापासून तू आम्हाला सोडव आणि चांगल्या मार्गाने तू आम्हाला ने अशी प्रार्थना करते. दिलेलं वचन शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हा सर्वांना दे. ही सर्व प्रार्थना तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या द्वारे मागते, म्हणून तू ऐक, आमेन. आता तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. आता आपण पाहूया उत्पत्ती अध्याय अठरा आणि अध्याय अठरा मध्ये दोन भाग आहेत. पहिला म्हणजे वचन एक ते पंधरा मध्ये इसहाकाच्या जन्माविषयी देवाचे वचन आणि दुसरा म्हणजे उत्पत्ती अध्याय अठरा आणि वचन सोळा ते तेहतीस सदोम नगरासाठी अब्रामाची मध्यस्थी. तर आज आपण पाहूया भाग एक, इसहाकाच्या जन्माविषयी देवाचे वचन. आणि पहा या ठिकाणी वचन एक आम्हाला सांगते, भर उन्हाच्या वेळी अब्राहम आपल्या तंबूच्या दाराशी बसला होता, तेव्हा त्याला समोर तीन पुरुष उभे असलेले दिसले आणि त्याने जमिनीपर्यंत लवून त्यांना नमन केले व तो त्यांना म्हणाला, हे माझ्या प्रभू, तुमची कृपादृष्टी जर माझ्यावर असेल तर तुमच्या दासापासून पुढे जाऊ नका. थोडे पाणी मी आणतो, तुम्ही आपले हातपाय धुवा. मी तुमच्यासाठी थोडी भाकरी आणतो, ती खा, म्हणजे तुमच्या जीवास थोडा आधार होईल, मग पुढे जा. मग ते पुरुष त्याला म्हणाले, तू म्हणतोस त्याप्रमाणे कर. मग अब्राहमाने आपली पत्नी सारा हिला भाकरी बनवण्यास सांगितले व धावत जाऊन गुरांमधून एक कोवळे वासरू घेऊन ते रांधिले व त्याने भोजन तयार केले. मग त्याने दही दूध तयार केलेले जेवण त्या पुरुषांसमोर ठेवले व तो त्यांच्याजवळ झाडाखाली उभा राहिला. मग ते पुरुष अब्रामास म्हणाले, तुझी पत्नी सारा कोठे आहे? अब्राम म्हणाला, ती तुमच्या मागेच उभी आहे. तेव्हा ते पुरुष त्याला म्हणाले, पुढच्या वर्षी वसंत ऋतूमध्ये मी पुन्हा तुझ्याकडे येईन, तेव्हा सारेला मुलगा होईल. तेव्हा मागे उभी असलेली सारा मनातल्या मनात हसून म्हणाली, आता मी जख्ख म्हातारी झाले आहे आणि माझा धणीसुद्धा वयोवृद्ध झाला आहे, तर मला हे सुख मिळेल काय? कारण स्त्रियांच्या रीतीप्रमाणे आता तिला पाळी येणे बंद झाले होते. तेव्हा परमेश्वर अब्रामास म्हणाला, सारा का हसली? खरोखर मला मुलगा होईल काय असे ती आपल्या मनात का म्हणाली? कारण देवाला काही गोष्टी अशक्य आहेत काय? पुढील वर्षी वसंत ऋतूत नेमलेल्या समयी मी पुन्हा तुझ्याकडे येईन, तेव्हा सारेला मुलगा होईल. तेव्हा साराय नाकारून म्हणाली, नाही नाही, मी हसले नाही, कारण ती खूप घाबरली होती.
पहा, या अध्यायामध्ये आम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. पहिली म्हणजे अब्राहम आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा सन्मान करतो. आपणही आपल्याकडे आलेल्या नेहमी माणसांचा सन्मान करावा हे आम्हाला या गोष्टीतून कळते. आणि आपल्याकडे एक म्हण आहे, अतिथी देवो भव. तर पहा, आमचे पूर्वज नेहमी अतिथी लोकांचा सन्मान करायचे आणि अतिथी देवो भव या शब्दाचा अर्थ होतो घरी आलेला पाहुणा हा देवासमान आहे. तर पहा, अब्राहमाने कितीतरी चांगल्या रीतीने ह्या लोकांचा सन्मान केला आणि अब्राहमाला कदाचित माहिती नसेल की हा देव परमेश्वर आहे जो मनुष्य रूपामध्ये त्याला भेट घेण्यासाठी आलेला आहे. आणि पहा, त्याचे प्रतिफळ म्हणजे देवाने त्याला वयाच्या नव्याण्णव्या वर्षी मुलगा होण्याचा आशीर्वाद दिला आणि सांगितले की पुढील वर्षी तुला मुलगा होईल. म्हणजे वयाच्या शंभराव्या वर्षी अब्राहमाला आता मुलगा होणार होता. तर पहा, या ठिकाणी सारेचा विश्वास बसत नव्हता की एवढ्या म्हाताऱ्या वयामध्ये आता तिला मुलगा होईल. पण आपण पाहू शकतो की परमेश्वर देवाने अब्राहम आणि साराय यांना उत्तम प्रतिफळ दिले आणि जी अशक्य गोष्ट त्यांच्या जीवनात होती ती देवाने शक्य करून दाखवली. कारण मत्तयाचं पुस्तक अध्याय एकोणीस आणि वचन अठरा आम्हाला सांगतं की देवाला सर्व काही शक्य आहे. तर तुम्ही सर्वजण जर विश्वास ठेवत असाल तर तुमच्याही जीवनात जे काही अशक्य गोष्टी असतील त्या शक्य होतील. जे काही समस्या संकटे तुमच्या जीवनात चालू असतील आणि तुम्हाला असे वाटत असेल की हो, हे कसं होईल किंवा हे होऊ शकतं का, तर लक्षात ठेवा, आमचा देव सर्व काही करण्यास समर्थ देव आहे. फक्त तुमचा विश्वास मोहरीच्या दाण्या एवढा हवा आहे. बायबल सांगतं, विश्वास ठेवशील तर देवाचा गौरव आपल्या जीवनात पाहशील. आणि या ठिकाणी आज आपण या अध्यायामध्ये परमेश्वराने अब्राहमाला इसहाक देण्याचे जे वचन दिले ते पाहिले. आशा करते आजचा सर्व अध्याय तुम्हाला समजला असेल. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे, काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर खाली कमेंटमध्ये लिहू शकता. प्रार्थना विनंती असेल ती सुद्धा लिहून सांगू शकता. तुमच्यासाठी मी नक्की प्रार्थना करेल. तर आशा करते आज जे काही मी शिकवलं ते तुम्हाला समजले असेल. धन्यवाद.